ते नंबर्स जे पॉवर्स ऑफ 10चे खूप जवळ असतात त्याला आपण पटकन Cube कसं करू शकतो, चला बघू. 102 क्यूब्ड. इकडे नंबर आहे 102. हे नंबर 100शी खूप जवळ आहे म्हणून आपलं बेस असणार 100. इकडे डिव्हिएशन काय असणार? हे नंबरचं डिव्हिएशन 100पासून 2 असेल, कारण की 102 मायनस 100 आम्हाला 2 देतं. तर हे आन्सर आम्ही तीन पार्ट्समध्ये डिवाइड करू. लेफ्ट साईडवर आम्ही लिहिणार n plus 2d, मध्ये लिहिणार 3 टाइम्स डी स्क्वेअर्ड आणि राईटवर आम्ही लिहिणार d cubed. N plus 2d 102 plus 2 times 2 आहे, 3 times d squared 3 times 2 squared आहे आणि डी क्यूब्ड 2 क्यूब्ड आहे. लेफ्टवर आम्हाला मिळणार 106, मिडलमध्ये आम्हाला मिळणार 12 आणि राईटवर आम्हाला मिळणार 08. एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवावी लागते की जे सेकंड आणि थर्ड पार्ट्स आहेत त्याच्यामध्ये तेवढे डिजिट्स असणार जेवढे बेसमध्ये झिरोज असतात. या केसमध्ये 2. हे आपलं उत्तर आहे. सेम कॉन्सेप्ट यूज करून तुम्ही मला 1002 क्यूबचा व्हॅल्यू सांगू शकता का कॉमेंट सेक्शनमध्ये? असंच इंटरेस्टिंग मॅथ कॉन्सेप्टसाठी आमच्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.